गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. नगर जिल्ह्यात शनिवारी मध्यरात्री बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस झाला. तर राहाता तालुक्यामध्ये 24 तासात 200 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कोल्हारसह इतर बऱ्याच ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते बंद झाले. अनेक घरांमध्ये पुराचं पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसान झालंय. पाण्यात अडकलेल्या नागरिकांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अहिल्यानगर आणि स्थानिकांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढलं गेलंय. मध्यरात्रीनंतर सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे राहाता तालुक्यातील अनेक गावात भीषण परिस्थिती निर्माण झाली. कोल्हार, तिसगाव, बाभळेश्वर, प्रवरानगर, लोणी, पाथरे, राजुरी यांसह अनेक ठिकाणी परिसरातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. परिणामी नदी नाले तुडुंब भरून वाहू लागल्यामुळे अनेक ठिकाणी घरांमध्ये आणि उभ्या पिकांमध्ये पाणी शिरलंय. त्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर काही ठिकाणी जनावरं देखील पाण्यात अडकली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अहिल्यानगरचे अनिल जाधव, रामराजे गायकवाड, विनोद पडोळकर, रवींद्र पडोळकर यांसह स्थानिक तरुणांच्या संयुक्त मदतीनं पाण्यात अडकलेल्यांना बाहेर काढलं गेलंय आणि सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. तर जनावरं देखील सुरक्षित ठिकाणी पोहोच केली गेली आहेत. Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.